मी सुहास उर्फ राघवेंद्र महारुद्र तुळशीबागवाले, मॅनेजिंग ट्रस्टी या वर्षीसाठी. तर यावर्षी आमचं तुळशीबाग राम मंदिर, जे त्या पुण्यातलं सगळ्यात ऐतिहासिक आणि सर्वात जुनं राम मंदिर महाराष्ट्रातलं आपण म्हणू शकतो असं, आणि सर्वात मोठं मंदिर असं हे तुळशीबाग राम मंदिर, याचं दोनशे त्रेसष्टावा रामनवमी उत्सव तो आम्ही आता यावर्षी साजरा करत आहोत. पाडव्याला नऊ एप्रिल रोजी पाडव्याला जो उत्सव चालू होतो तो हनुमान जयंती तेवीस एप्रिलपर्यंत चालतो आणि सत्तावीस एप्रिलला सत्यनारायणाची पूजा करून तो आजचा उत्सव आम्ही संपवतो.
सांगा.
उत्सवात निरनिराळे कार्यक्रम असतात, प्रवचन, नंतर कीर्तन, प्रवचन आणि शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम पण आहेत, कथ्थक नृत्य, भरतनाट्यम नृत्य याचे पण कार्यक्रम आहेत.
कीर्तन, प्रवचन, भजन, शास्त्रीय संगीत,
हे सगळे कार्यक्रम निरनिराळ्या वेळेत दिवसभरात सकाळी नऊपासून ते रात्री साडेदहापर्यंत फुल कार्यक्रम चालू असतात, वेगवेगळे कार्यक्रम.
यावर्षी कुठले कार्यक्रम आहेत?
आणि यावर्षी मुख्य गाण्याचे कार्यक्रम जर तुम्ही म्हणालात तर अभि पंडित अभिषेकी, गौरी पाठारे आणि श्रीधर फडके यांची गाणी रात्री आठ साडेआठ ते साडेदहा या वेळेत आहे. तर आणि इतर वेळी मोहना चितळे त्यांचं प्रवचन रोज संध्याकाळी साडेपाच ते साडेसात या वेळेत आहे.
भजनबुवांचं.
सर्व भक्तांना हे मंदिर कायम उभं सकाळी सहाला जे उघडतं ते रात्री सा दहापर्यंत साडेदहापर्यंत उघडं असतं. सर्व भक्तांना तिथं यायला पूर्ण परवानगी असती. तिथं येऊन तुम्ही फोटो काढू शकता, फक्त मूर्तीचे फोटो काढू नका, मूर्तीवर इफेक्ट होतो असं म्हणतात.
हे मंदिर म
तुम्ही मंदिराचे फोटो तुम्ही काढू शकता, ते फोटो काढावे असंच मंदिर आहे ते आता झालेलं आहे.
मंदिर कुठे आहे सांगा ना.
हे मंदिर तुळशीबाग राम मंदिर, तुळशीबाग म्हणजे जे आज मंडईच्या शेजारी, म्हणजे पत्ताच सांगितला तर अकराशे पंचवीस बुधवार पेठ.
हं.
तर ह्या जुना पत्ता आहे. तुळशीबागेवरून उलट इतर एरिया ओळखले जातात, त्यामुळे तुळशीबाग सापडणं काय अवघड नाही
हं, हं.
आणि रामजन्माबरोबर रामराज्याभिषेक देखील साजरा.
आहे. आणि राम जन्म जो होतो तो बारा चाळीसला आपल्याकडे होतो, नवमीला कीर्तनकार सकाळी नऊ ते बारा कीर्तनकार होतो आणि कीर्तन नंतर राम जन्म होतो, पाळणा हलवला जातो आणि नंतर एकादशी दोन दिवशी एकादशीच्या दिवशी रामाचा राज्याभिषेक आपण करतो देवळात सकाळी.
कीर्तनकारांचं.
तो सकाळी कार्यक्रम सकाळी सात ते अकरा असतो.
ओके.
सर्व कार्यक्रम.